राम राम शेतकरी मित्रांनो, शेवटी आपण जो मक्का हलका पडलेला होता तो आपल्या पद्धतीनं या नैसर्गिक पद्धतीने त्याला वाढ सर्व काही व्यवस्थित करून घेतली. यामध्ये थोडं आपल्याला मेहनत करावी लागलेली आहे. 3 फवारण्या आपण एक्स्ट्रा केलेल्या आहेत इथे आणि जमिनीमधून 150 आणि 150-300 लिटर केळी कोरफड, जे आपण केळी जास्त कोरफड कमी होता, शेवगा कमी टाकलेला होता, आपण केळी जास्त प्रमाणात टाकलेलं होतं. जे लिक्विड फर्टिलायझर म्हणा या स्लेरी म्हणा, हे आपण SR कल्चरमधून जे बनवलेलं होतं ते एक्स्ट्रा दिलेलं आहे. तर त्याचे परिणाम आता आपणच बघू शकतायत. नाही तर इथे इतकं तण होतं, हे तण सुरुवातीचंच असल्यामुळे पाऊस पडून गेलेला होता, त्याच्यात पिकापेक्षा तण मोठं झालेलं होतं आणि आपले काही कामानिमित्त लेट पण झालेलं होतं. तर त्यामुळे आपला मक्का येईल नाही येईल हे असं दृश्य झालेलं होतं. हे म्हणजे येणारच नाही असंही म्हणत होते. काही शेतकऱ्यांचे फोन आले होते की तुम्ही नंतर रोटाव्हेटर मारून घ्या आणि मक्का यात तुम्हाला जे म्हणजे मक्का लागवड करून घ्या बुवा हे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये बघू शकतायत तुम्ही, त्यातून हे तण शेवटी मेलच नाही आहे बरं. आपण त्या भागमध्ये उपाडलेलं आहे, भरपूर मेहनत करावी लागलेली आहे शेवटी विचित्रताने. शेतकरी मित्रांनो, आपला आत्मविश्वास आणि आपण जे काम करतो त्याच्यावर आलेले अनुभव याच्यावरच आपण काम करत असतो. कारण हे तणाचं जे नियोजन आहे हे आपण सुरुवातीला थोडं लेट झाल्यामुळे पण आपल्याला थोडा झटका बसला होता, पण आपण त्याच्यावर प्रयत्न केला आणि सुधारणा केली. त्यामध्ये आपण थोडं एक्स्ट्रा पाणी दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाण्याचं कमतरता पण होती याला, तेही आपण भरून टाकलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा दिलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे आहे आता मक्का हा. जमीन तुमची सुपीक असेल आणि थोडं नियोजन केलं तर 100% गेलेलं पीकसुद्धा येतं. सर्वात महत्त्वाचे जमीन सुपीक होणं महत्त्वाचे आहे. बघा, हे मुळ्या मुळ्या असतात, कटाकट आवाज येतो. हे ओलावा जास्त असल्यामुळे समजत नाही आणि एकटा असल्यामुळे तेही फरक पडतो. तर शेतकरी मित्रांनो, संयम ठेवा, श्रद्धा आणि सबुरी ठेवा, उत्पन्नात 100% वाढ होते. धन्यवाद.